तुम्हा सर्वांना तर माहीत आहे, आपल्या चॅनलवर विस्मरणात गेलेल्या गावाकडच्या रेसिपीची सिरीज सुरू आहे. त्यातलीच आजची ही चौथी रेसिपी आहे. आज मी बनवलेली आहे पेंड भाजी. आता बऱ्याच जागेवर याला पेंड पालाही म्हटलं जातं, पण आमच्या इकडे याला पेंड भाजी म्हटलं जातं आणि आवर्जून पारण्या दिवशी नैवेद्याला ही भाजी आमच्याकडे बनवली जाते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या या पेंड भाजीच्या रेसिपीला सुरू करूयात. पेंड भाजीसाठी आपल्याला लागणार आहे मुगाची डाळ. तर इथं मी अर्ध्या वाटीला थोडीशी कमी मुगाची डाळ घेतली आहे. 4 माणसाच्या हिशोबाने भाजी करत आहे. इथं 4 चमचे तीळ आणि थोडेसे शेंगदाणे आबडधोबड भाजून घेतलेले आहेत, म्हणजे हलके, एकदम जास्त लालही नाही आणि एकदम जास्त कमीही नाही. ज्याच्यात 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, लसणाची साल काढून घेतली आहे. आता हे शेंगदाणे लसूण आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. तर छान मी इथं याला मिक्सरमध्ये फिरून घेते. एकदम बारीक असं कूट नाही काढायचं, थोडंसं जाडसरच कूट याचं ठेवायचं आहे. कूट काढून घेतलं की लगेचच गॅसवर कढाई ठेवून घेतली. कढाईमध्ये तेल घालून घेतलं. तेल छान कडक गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की लगेचच याच्यामध्ये आता आपण चिमूटभर जिरे घालून घेणार आहोत. जिरे छान फुलले की याच्यामध्ये आता आपल्याला घालायचा आहे कांदा. आता या भाजीमध्ये कांदा खूप मेन गोष्ट आहे. पेंड भाजीला कांदा बराच घातला जातो आणि कांद्यानेच या पेंड भाजीची टेस्ट खूप भारी येते. मध्यम आकाराचे 4 कांदे मध्यम पीसमध्ये कट करून घेतले आहेत. आता कांदा जोपर्यंत छान लालसर रंगावर परतून होत नाही तोपर्यंत इथं हा कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता काहींना ही भाजी माहीत असेल, काहींना नसेल, पण आमच्या इथं ज्यावेळेस 9 दिवसाचा उपवास धरला जातो दसऱ्यामध्ये आणि 9व्या दिवशी किंवा 10व्या माळीला पारणं असतं, त्या दिवशी देवीच्या म्हणजे देवी असते ना जी बसवलेली, तिला नैवेद्य केला जातो. गावात देवी असते तिच्यासमोर आमच्या इथं परडे बसवले जातात आणि त्या प्रत्येक परडीत एक नैवेद्य ठेवला जातो आणि देवीलाही नैवेद्य ठेवला जातो. त्या नैवेद्यावर ही पेंड भाजी, आंबाड्याची भाजी आणि भात या दही आणि साखर या पद्धतीचं नैवेद्यावर भाज्या वगैरे ठेवल्या जातात आणि त्यातलीच ही पेंड भाजी आहे. पेंड भाजी आमच्याकडं खूप फेमस आहे आणि खायलाही ही भाजी खूप भारी लागते. एरवी करू नाहीतर ना करू, पारण्या दिवशी नैवेद्यासाठी ही भाजी आमच्याकडं आवर्जून बनवली जाते. तर आता इथं कांदा परतून झालं की लगेचच इथं लाल तिखट घालून घेते. सोबतच चिमूटभर हळद पावडर टाकलेली आहे. चवीनुसार मीठ घालून घेते.
आता जी आपण मुगाची डाळ घेतलेली होती ती मुगाची डाळ इथं घालून घ्यायची. आता सर्व जिन्नस एक वेळेस मिक्स करून घ्यायच्या आणि आता आपल्याला मेन म्हणजे इथं पाणी घालून घ्यायचं. छान एक तांब्या भरून पाणी घालायचे, कारण या पेंडभाजीमध्ये डाळ जी आहे ती एकदम मऊसूद शिजून घेतली जाते, त्यावेळेसच या पेंडभाजीची टेस्ट खूप भारी येते. पाणी घातल्यानंतर पाण्याला एक उकळी आणायची, म्हणजे जे पाणी ओतलं आहे ते चांगलं गरम व्हायला हवं आणि पाणी उकळायला सुरुवात व्हायला हवी. ज्यावेळेस इथं ही भाजीला उकळी फुटायला सुरुवात होईल त्यावेळेस आपण जे तिळाचं आणि शेंगदाण्याचं कूट काढून ठेवलेलं आहे ना लसूण घालून, ते पूर्ण कूट इथं घालून घ्यायचं. आता जे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कूट काढून ठेवलेलं होतं ते कूट इथं भाजीमध्ये टाकून घेतलेलं आहे. भाजीत कूट घालून घेतल्यानंतर आता गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर छान आपल्याला 5-7 मिनिट ही भाजी शिजून घ्यायची. आता अधूनमधून चमचा घालून भाजीला हलवून घ्यायचं, म्हणजे भाजी बुडाला लागत नाही. आणि तुम्हाला कुठं वाटलं तर पाणी कमी आहे, डाळ शिजली नाही तर वरतून सोमक पाणी भाजीत परत घालून घेऊ शकता. तर इथं डाळ अर्ध्या वाटीलाही कमी, त्याच्या हिशोबाने मी पाणी घातलं आहे 5-6 वाट्या, म्हणजे डाळ आपली व्यवस्थित शिजून निघल. आणि भाजी मी छान 4-5 माणसाच्या हिशोबाने बनवलेली आहे. आता शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं, एक वेळेस भाजी मिक्स करून घेतली, गॅस पूर्ण मध्यम ठेवला आणि मध्यम गॅसवर छान इथं 5-7 मिनिट भाजी शिजून घेतली. 5-7 मिनिट भाजी शिजून घेतल्यानंतर तुमची भाजी या पद्धतीने तयार झालेली असेल. तुम्ही पाहू शकता भाजीचं टेक्चर, कलर कसं आलेलं आहे. एकदम छान मऊसूद अशी आपली इथं पेंड भाजी शिजून तयार झालेली आहे. कलर बी खूप भारी आलेला आहे. आणि जेवढी मी जशी भाजी शिजून घेतली आहे मऊ एकदम अशीच इथं ही डाळ मऊसूद शिजायला हवी, म्हणजे भाजीची टेस्ट एकदम खतरनाक आणि भारी येते. आणि ही भाजी भातासोबत खायला एक नंबर लागते, पांढऱ्या भातासोबत. मग तुमच्या आवडीनुसार तुम्ही चपाती भाकरीसोबतही खाऊ शकता. आता इथं एरवीही कधीही ज्यावेळेस भाजीला नसेल त्यावेळेस आम्ही ही भाजी घरी बनवतो आणि खूप भारी लागते. आणि या भाजीमध्ये तीळ घालायची विसरू नका, तिळाने या भाजीला खूप छान आणि भारी टेस्ट येते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअरही करा. परत भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.